shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिकेच्या मार्केट विभागातील दोन कर्मचाऱ्यांचे रस्त्याच्या कडेला असलेल्या व्यावसायिकांकडून महापालिकेची रस्ता करासह हप्ता वसुलीच्या अनुषंगाने मोबाईलवर संभाषण झाले. मद्यप्राशन करून हे संभाषण व्हायरल केल्याबद्दल दोन कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. मार्केट विभागातील कर्मचारी अमित राजू पालवे आणि शिपाई उमेश दिगंबर शेंदूरकर या दोघांमध्ये अठरा डिसेंबर रोजी महापालिकेच्या कर वसुलीच्या अनुषंगाने संभाषण झालं. त्याबरोबर हप्ता वसुलीचीही उल्लेख आला आहे. नालेगावातील अमरधामामधील मंदिरासमोर हँडल लॉक करून लावलेली होंडा कंपनीची ॲव्हेटर मोपेड चोरट्यांनी लॉक तोडून चोरली आहे. मयूर किशोर मुनोत यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. रस्त्यावर रहदारीस अडथळा निर्माण करणाऱ्या हातगाडी चालकांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. दोघांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. तोफखाना पोलीस पथक हद्दीत गस्त घालत असताना दिल्ली गेट रस्त्यासमोर चौपाटी कारंजा चौकात एक नाश्ता सेंटर नावाची हातगाडी ही रस्त्यातील वाहतुकीला अडथळा होईल अशा पद्धतीने लावलेली आढळून आली. पोलिसांनी हातगाडी चालक गीतांजली बंडू कुल्लाळ यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. केडगावजवळ टोल वसुलीसाठी गुंडांकडून सक्ती केली जात असल्याचं उघड झालंय. काल रात्री टोल रोडवरून जाण्यासाठी वाहनांना सक्ती करताना एका वाहन चालकास गुंडांनी मारहाण केली आहे. याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान याबाबत भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक धनु झोंडगे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी या घटनेबाबत कोणतीही माहिती नसून माहिती घेऊन कारवाई करण्याबाबत कळविण्यात येईल असं सांगितलं. कोळशासारख्या पारंपरिक ऊर्जा स्रोताचे साठे मर्यादित असल्याने भविष्यात ऊर्जेच्या शाश्वत पर्यायाकडे वळावे लागणार असून त्या दृष्टीने सौर ऊर्जेच्या वापराबाबत जनजागृती होणे गरजेचे आहे, असं प्रतिपादन महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी केलंय. ऊर्जा संवर्धन सप्ताहानिमित्ताने आयोजित जनजागृती रॅलीच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते.
शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.